मुंबई के मारे कई

यासाठी देऊन तुमचं समर्थन मारतो यासाठी ते चारशे या पार मारत होते दहा वर्ष दोन हजार चौदा ते एकोणीस पडेल किंवा चौदा ते चोवीस पडेल निवडणुक होईल पडेल आपण देशाचे नागरिक म्हणून या देशामध्ये आपण स्थिर सरकार दिलं त्याचे कित्येक फायदे तुमच्या नजरेसमोर आता आपल्या समोर आहे अशा कभी तरी तुम्हें बस में हिशोब ला भारत सरकार के, के योजना चालू है योजना योजना फायदा होता है कभी कभी टोटल मारा हिशोब मारा जब तुम्हारा कहे कि देशा सब चुकू मोदी साहब एक तरी वक्तव्य मोदी साहब ने कभी तरी तुम्हें प्रश्न विचार जनता पक्ष एनडीए सरकार अगर देश आल तो आम्स संविधान बजाला चलावा दिए तुम्हारा कुछ योग दोन हजार चौवीस लोकसभा मतदान आज राहुल गांधी हवा निर्माण जो आम पान चलना है जो तो आत्मविश्वास देता है जेप बोलो मित्र पक्षां मध्य आला है आज अमेरिके में जाऊ राहुल गांधी प्रत्येक नागरिका ने उद्दिषा आज की आरक्षण बदलाव रैली आम एक राष्ट्रीय रैली का दोन हजार चौवीस निवी वर्ष है अपन हा वर्ष मधे कि तीनदारे

आजच्या सभरागृहामध्ये बस आणि भाषण करण्याचा अधिकार आणि ज्या रस्त्यावर एक वेळेला तो अधिकार अगर राहणार

हा साधा फक्त प्रश्न तुम्ही विचार राहुल गांधी आणि सिंग गांधीचे त्यांना तर रिमोट वर चालवणारे प्रतिनिधी म्हणून पण बोलले गेलेले होते ते धार धन्य चॅनल बदलला तर मनमोहन सिंग सिंगच्या दूरदर्शन एनडीपी होऊन जायला अशी परिस्थिती मनमोहन सिंगची होती आता तेच राहुल गांधी ले ले आए, तर तुम्हाला मिळालेलं जे आरक्षण आहे ते संपल्या जमा समजा असा विचार तुम्ही घेऊन खरा माझ्या त्या गावाकडे गेलो पाहिजे आमच्या अंकुलजींचं भाषण अंकुल जाधवांचं भाषण आमच्या निलीन कुलकर्णींचं भाषण आवर्तून तुम्ही ऐकला तरी तुम्हाला बघ आज तिने आणि तिने आपला भारत आपला देश भरत चाललेला आहे ज्या संविधानाचा आधार घेऊन हो। प्रत्येक भारतीय नागरिक आज आपका देश क्या डॉक्टर बाबा साहब आंबेडकर कांग्रेस पक्षा ने का हाल के कसा विरोधा भूमिका घी असंत्य उदाहरण आमका सहकार काल्पनिक उदाहरण नहीं उदाहरण इतिहास में उदाहरण की डॉक्टर बाबा साहब आंबेडकर विरोध काँग्रेस पक्षाने भाडेला राजकारण कसं केलं याची उदाहरण इतिहासामध्ये नोंदय पाहिलं म्हणून आम्ही काय इथे फक्त पेटवण्यासाठी आणि तुम्हाला भरपूर कठी बोलवलं नाही पण तुम्हाला पण खरं काय छोटं काय कळलं पाहिजे अवघ्या नरेंद्र मोदी काय आता दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पंतप्रधान

एक आत्मविश्वास आणि हा रस्त्यावर येऊन तुम्हाला सांगू शकतो का की नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मान सन्मान आम्ही लोकांनी एवढं केले अहो तुम्हाला एक साधा प्रश्न तुम्हाला अमेरिकेमध्ये राहुल गांधींनी ते वक्तव्य केलं त्यांना केलं त्यांना त्यांना अगं चुकीचं वाक्य असतं घेतली ती चुकीची होती काँग्रेस पक्ष कधीही आरक्षण संपवणार नाही आज पर्यंत आपली सभा होईपर्यंत राहुल गांधींनी त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे का ते वक्तव्य नाकारला आहे का कुठलंही काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळीनं बोलवा तुम्ही त्याबद्दल तुझी भूमिका तरी सांग तू काय करणार आहे अहो आपण अशा जागा कापेट राहिलो अशा जागा आपण प्रश्न विचारले नाही निवडणुकी लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भारतीय जनता पक्ष आणि एनडीएच्या कार्यकर्त्यांनी देखील प्रश्न विचारले गेले जिथे किंवा आमकु जाधवांना विचारा घटना आतापर्यंत कोणी बदलली मिलीन कुलकर्णी काय हे कधीतरी भेटायला आणि या कळलं पाहिजे बदलून दाखवली आणि त्या तुलनेमध्ये आमचा भारतीय जनता पक्ष आणि एनडीएनी लग्नीच्या संविधानाकडे वाटायला दिला मी पाहिलं नाही याचा आम्हाला शहाचा अभिमान आहे अभिमान आहे म्हणून बाजूला ही जे आरक्षण बचाव आहे काढली तुम्हाला काही गोष्टी कळल्या का तुमच्या जोरवाडी वाढी मध्ये लोक येतात भाजप करतात तुम्हाला घाबरवतात तुमच्यामध्ये भीती निर्माण करतात आणि स्वतःच्या पक्षाला फक्त मतदान मिळवून घेत तर तुम्ही विचारला पाहिजे अहो सगळ्या योजनांच्या वाटून घेवा

जना ज्यांना आरक्षण मिळते आणि जना जण आरक्षण पाहिजे अशी मागणी करणाऱ्या प्रत्येक समाजाने या आंदोलनाच्या निमित्ताने त्या निमित्ताने परत घरी जात असताना आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना आणि आपल्या आपल्या समाजाला जागरूक केलं पाहिजे त्यांना जागा केलं पाहिजे ते आज आपल्या देशामध्ये दे राहुल गांधींच्या विचाराचे नेते मंत्री देशाचं नेतृत्व करून दे� राहत जे यंदा अगर सत्ते मध्ये कुठून आले तर आपल्या हक्काचं आरक्षण घालून टाकतील एवढी जागरूकता तुमच्या सगळ्याकडे असली पाहिजे आज आपल्या देशाचं नेतृत्व अशा नरेंद्र मोदी साहेबांकडे आहे ज्या मोदी साहेबांनी नेहमी आरक्षणाचं संरक्षणच केलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी घेतलेले निर्णय पहा तेव्हा तुम्हाला स्पष्ट कळेल जो पर आदर जो जो में जोपर्य भारतीय जनता पक्ष नेतृत्व आए सरकार या जो प्रेम राज्य करे नेतृत्व करे तो मुझा हक्का आरक्षण आला तुम्हें ही हाथ लगू सकना नहीं जो शब्द तुम्हारा नहीं आदेश तुम्हारा देते शब्द देते आरक्षण दे तुम्हारा तुम्हारे हक्का है तुम्हार पीढ़ी तो सभी है तो

आमचा एकमेव आहे आमच्या एकमेव आम्ही आमचा गटबंधन आहे जे विश्वास आणि तुम्हाला हा शब्द देऊ शकतो आज कुठलाही आमचा महाविकास आघाडीचे नेते म्हणले ना तुम्ही असाच शब्द त्यांचा व्याजपीठावर त्याला तुमचा तुम्ही प्रवृत्त केलं पाहिजे तरच तुम्ही जागरूक जागरिक आणि जागरूक समाज म्हणून तुम्ही मिळत नका म्हणून बांधवानो भगिनीनो आणि करून मित्रांनो

तुम्ही तुम्ही नागरिक जागृत राइजेगा तुम्हारा भर भेजा प्रयत्न करता है तुम्ही तुम्हें संगा अरे बाबा जिम बेचल ये बाजूला राह दे ए, आम्हाला समर्थन केलं बरोबर सहा जणांचा मी मनापासून आभार मानतो तुम्ही प्रत्येकाने या आरक्षण बचाव राहिला इथे येऊन ते समर्थन दिलं तुम्हाला प्रत्येकाचा मी मनापासून आभार मानतो इथे सांगतो जो नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज वॉट